आमदार बच्चू कडू यांनी लोहा येथे धावती भेट दिली आहे. बच्चूभाऊ कडू काल लातूर दौऱ्यावर होते. यावेळी लोहा येथील एका हॉटेलमध्ये ते थांबले असता आमचे प्रतिनिधी उत्तम हंकारे यांनी त्यांच्याशी संवाद साधला आहे. शेतकऱ्याला जोवर मदत करत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील, असे बच्चूभाऊ कडू यांनी यावेळी सांगितले आहे. लिंबोटी धरणाचे सर्वच दरवाजे उघडल्याने बहादरपुरा येथील मन्याड नदीच्या पुलावरून पाणी वाहत आहे. यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे व प्रशासनाच्या वतीने आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. येथील पूल हा बंद ठेवण्यात आला असून कोणीही वाहतूक करू नये असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. काल रात्री मुसळधार पावसाने पांगरा येथील तलावाला पांझरा फुटला आहे. यामुळे पांगरा गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम यांनी गावकऱ्यांची भेट घेऊन तलावाची पाहणी केली आहे व नागरिकांना सावधगिरी बाळगावी असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. अतिवृष्टीमुळे बाचोटे येथील माजी आमदार व शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे यांची सध्या तोडायला आलेली पेरूची बाग मन्याड नदीला आज आलेल्या पुरामुळे पाण्याखाली गेली आहे. साधारण 2 लाख फळांना फार्म पिशवी बसली व किमान 50 टन अपेक्षित माल असलेल्या भागाची पूर्णपणे नासाडी झाली आहे. घोडज येथे घरामध्ये पाणी शिरल्याने गावचे सरपंच आत्माराम पाटील लाडेकर यांनी स्वतः घरात जाऊन पाहणी करून जेसीबीचे साह्याने तुंबलेल्या नाल्यावर साफसफाई करण्यासाठी सांगितले. स्वतः उभा राहून साफ करून घेतले. यावेळी पाण्याचा थोडा विसर कमी झाला होता.